उद्याच्या दिवशी राज्यभरामध्ये जे आहे कृषी विक्रेते आणि बी बियाणे विक्रेत्यांचा जो आहे राज्यव्यापी बंद आहे. नेमकं हा बंद का आहे? आता एकीकडे जो आहे रब्बी हंगामाला सुरुवात होणार असताना दुसरीकडे या विक्रेत्यांच्या बंदमुळे जे आहे कुठेतरी शेतकऱ्यांना जे आहे अडचणींचा सामना करावा लागणार आहे. नेमकं या बंदमागची भूमिका काय आहे? आपल्यासोबत बोलण्यासाठी संघटनेचे पदाधिकारी आहेत. काय सांगणार विनोद दादा, नेमकं कशा पद्धतीचा हा बंद असणार आहे, नेमकी बंद मागची काय भूमिका आहे?
आता रब्बी हंगामाला सुरुवात झालेली आहे आणि यावेळेसच केंद्र सरकारच्या माध्यमातून पूर्ण देशभरामध्ये साथी पोर्टल जे आहे त्याच्या अंमलबजावणीसाठी केंद्र सरकार प्रयत्न करते आहे, परंतु त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने थोडी जास्तीचीच ॲग्रेसिव्ह भूमिका घेतल्यामुळे महाराष्ट्रामध्ये साथी पोर्टलचं कामकाज सुरू झालेलं दिसते. प्रत्यक्षात बाकीच्या इतर राज्यांमध्ये ह्या साथी पोर्टलचं कामकाज हे शून्य आहे. कोणत्याच राज्याने हे पोर्टल स्वीकारलेलं नाही आहे. आणि या संदर्भामधील आमची भूमिका अशी आहे की आपले शासनाची प्रामाणिक तर भूमिका आहे की आपल्या शेतकऱ्याला गुणवत्तापूर्ण दर्जेदार क्वालिटीचं सीड मिळालं पाहिजे, तर त्यासाठी ट्रेसेबिलिटीच्या बियाण्याची महत्त्वाची आहे आणि ट्रेसेबिलिटी ही कंपनी स्तरावरतीच होऊ शकते. जर कंपन्यांना शासनाने ह्या साथी पोर्टलमध्ये फेज 1लाच फक्त कंपन्यांनाच साथी पोर्टल लागू केलं तर शासनाचा जो उद्देश आहे तो त्यामधून साध्य होईल. आजची परिस्थिती अशी आहे की जर साथी पोर्टल फेज 2 लागू केलं राज्यामध्ये तर एका कृषी केंद्र चालकाला, एका शेतकरी बंधूला एका बियाण्याच्या बॅगचं बिल करायला 25 मिनिट लागणार आहे. हंगामामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी बंधूंची गर्दी सर्वच कृषी केंद्रांवर असते. अशा वेळेस एका बिल बनवायला 20-25 मिनिटं जर लागणार असतील आणि त्याच्यामधून जर काही पुढचा हेतू साध्य होणार नसेल, शेतकऱ्यांमध्ये आमच्या कृषी केंद्र चालकांबद्दल रोष निर्माण होणार असेल तर म्हणून मग आमचा शासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही हा बंद पुकारलेला आहे.
जवळपास राज्यभरातले किती जे आहेत दुकानं उद्याच्या दिवशी पूर्ण दिवस बंद राहणार आहे?
उद्याच्या दिवशी पूर्ण राज्यभरामधील 85,000 आमचे बियाणे, खते आणि कीटकनाशके विक्रेत्याचे कृषी केंद्र आहेत ते सर्व बंद राहणार आहेत.
दादा, यामुळे कुठेतरी आता रब्बी हंगामाची सुरुवात होते, शेतकरी पहिलेच नुकसानात आहे आणि त्यात आता परत अशा अडचणींमुळे शेतकऱ्याला जे आहे रब्बी हंगामाच्या लागवडीला कुठेतरी विलंब होईल. कशा पद्धतीचा नेमक्या या धोरणाबद्दलची तुमची भूमिका आहे?
नाही, हा एक सांकेतिक बंद आहे. केंद्र सरकारने जे साथी पोर्टल ॲप कंपल्सरी केलेलं आहे रिटेलरपर्यंत, ते खरोखर प्रॅक्टिकली इम्पॉसिबल आहे. ते कंपनी स्तरापर्यंत फेस 1पर्यंत लागू ठेवायला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
तर अशा पद्धतीने शासनाने जे साथी पोर्टल सुरू केलेलं आहे आणि साथी पोर्टलच्या धोरणासंदर्भातला शासनाचा जो निर्णय आहे या धोरणाविरोधात जे आहे राज्यभरातले सर्व जे कृषी विक्रेते असतील किंवा कृषी केंद्र चालक असतील, बी बियाणे विक्रेते असतील यांनी हा बंद पुकारलेला आहे आणि उद्याच्या दिवशी संपूर्ण राज्यभरातलं जे दुकानं आहे ते एक दिवसीय बंद ठेवून या जो आहे धोरणाचा या ठिकाणी विरोध नोंदवला जाणार असल्याची प्रतिक्रिया आपल्याला संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. Kishor Patil, TV9 Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.